नमस्कार, मी informationl queen तुमचे स्वागत करते मी माझ्या लाडक्या युट्यूब चॅनलवर. तर आज आहे राजमाता अहिल्याबाई होळकर यांची जयंती. चला तर मग या दिवशी थोडीफार त्यांची माहिती जाणून घेऊया. मावळ प्रांताच्या राजमाता अहिल्याबाई होळकर यांची आज जयंती आहे. पहिली स्त्री ज्यांनी स्त्रियांची सेना बनवून नारी शक्तीचा परिचय जगाला करून दिला. एक अतिशय योग्य शासक व संघटक, न्यायप्रियता, पराक्रमी योद्धा आणि सर्वश्रुत धनुर्धर ह्या सर्व गोष्टींमध्ये पारंगत असणाऱ्या तसेच इतिहासाच्या कालपाटावर स्त्री व्यक्तिमत्वाचा ठसा उमटवणाऱ्या होळकर घराण्याच्या तत्वज्ञानी राणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अशा ह्या महाराणी राजमाता अहिल्याबाई होळकर यांची आज जयंती आहे. 31 मे 2024 रोजी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती आहे. अहिल्याबाई यांचा जन्म चोंडी बीड येथे मानकोजी व सुशीलाबाई शिंदे या दाम्पत्यांपोटी झाला. धनगर समाजात जन्मलेल्या अहिल्याबाईंचे लग्न वयाच्या 8व्या वर्षी सुभेदार मल्हारराव होळकरांच्या मुलाशी खंडेरावांशी झाले. कुशाग्र बुद्धीची देणगी लाभलेल्या या सुनबाईंवर सासऱ्यांचा मोठा विश्वास होता आणि खूप महत्वाचा पत्रव्यवहार ते अहिल्याबाईंवरच सोपवित असत. खंडेरावांपासून त्यांना मालेराव व मुक्ताबाई ही दोन अपत्ये झाली. अहिल्याबाईंना वयाच्या 28व्या वर्षी सतीला सामोरे जावे लागले. पती खंडेराव कुंभेरी येथे लढाईत मरण पावले. त्यावेळच्या प्रथेप्रमाणे त्या सती जायला निघाल्या, पण सासरे म्हणाले, प्रजाहितासाठी तरी तुम्ही सती जाऊ नये, हे राज्य सांभाळायचे आहे. आपल्या सासऱ्यांच्या इच्छेचा अहिल्याबाई होळकरांनी मान राखला आणि सती न जाता राज्यकारभारावर आपले लक्ष केंद्रित केले. मल्हारराव ज्यावेळी मोहिमेवर असत तेव्हा स्वतः अहिल्याबाई राज्याचा बंदोबस्त चोख राखीत असत. अहिल्याबाई होळकर हे नाव मराठ्यांच्या इतिहासात अमर झाले. याला त्यांची धर्मपरायण आणि उदारवृत्ती कारणीभूत ठरली. बाई काय राज्यकारभार करणार ही दरबारी मंडळींची अटकळ त्यांनी सपशेल खोटी ठरवली. महाराणी अहिल्याबाईंची ओळख मावळ प्रांताच्या राजमाता अशी झाली. त्यांच्यातील अद्भुत साहसाला आणि अदम्य प्रतिभेला पाहून मोठे मोठे राजे आणि प्रभावशाली शासक देखील आश्चर्यचकित होत असत. त्यांनी राजकारभारात अनेक बदल घडवून आणले. पूर्वीच्या कायद्यांमध्ये त्यांनी परिस्थितीनुसार काही सुधारणा केल्या. कर पद्धती सौम्य केली. गावोगावी न्याय देणारे पंच अधिकारी नेमले. अहिल्याबाई होळकर या केवळ एक महान शासकच नव्हते, तर अनेक युद्धांमध्ये साहसी योद्धाप्रमाणे विचारपूर्वक निर्णय घेत त्यांनी युद्धाचे नेतृत्व सुद्धा केले. शिवाय अहिल्याबाई अशा शासकांमधून एक होत्या ज्या आपल्या प्रांताच्या रक्षणार्थ व अन्यायाविरुद्ध आक्रमण करण्यास कधीही मागे पुढे पाहत नसत. इतिहासाच्या कालपटावर स्त्री व्यक्तिमत्वाचा ठसा उमटवणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना जयंती निमित्त विनम्र अभिवादन. दुःखामध्ये कधी डोळ्यातून धार आणू नका, संकुचित जगण्याला सार मानू नका, जीवनाला कधी भार मानू नका, अहिल्या देवींची शपथ कधीही हार मानू नका. मूर्खांच्या संगतीला राहाल तर माती व्हाल, अहिल्या देवींच्या विचारांनी जगाल तर पुण्यश्लोक व्हाल.
चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला व तुमच्या परिवारास अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बोला हर हर महादेव, बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.